कविवर्य प्रकाश घोडके नगरी नगरीसाठी घेऊन आले आहेत त्यांची अतिशय वेगळी अशी एक कविता.
उभा जन्म माझा उन्हाळा उन्हाळा, उभा जन्म माझा उन्हाळा उन्हाळा, तुझे ओठ ताजे जसा पावसाळा, उभा जन्म माझा उन्हाळा उन्हाळा. किती दिस झाले तुला पाहिलेले, तुला पाहिलेले, आणि पावलांशी फुले वाहिलेले, फुले वाहिलेले. तुझे चित्र झाले कवडशात गोळा, तुझे चित्र झाले कवडशात गोळा, तुझे ओठ ताजे जसा पावसाळा. इथे श्वास माझा बोले मुक्याने, बोले मुक्याने, तुझे नेत्र तेथे भरले धुक्याने, भरले धुक्याने. आता सोबतीला उभा ग्रीष्म काळा, आता सोबतीला उभा ग्रीष्म काळा.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार kiran dahale.